हाय बाबा भावा बहिणींनो, बसलो बरं का आता हिंडाय गेलो मी भावा बहिणींनो. आता काय आता मला मला काय शिला काळजी नाही बरं का भावा बहिणींनो. आता आहे ती भाऊ बहीण आहे तर म्हणून काय झालं, भाऊजय हाय, भाऊ हाय, बहीण आली आता आता ते तिथं करतेली. माझ्या काय गरज आहे तेव्हा आईला. भाऊ बहीण सकाळपासून भाऊ हिंडतोय, पैसे बघतोय, हा आयला दवाखान्यात घेऊन जायचं भावा बहिणींनो. आता मी एवढा मोठा असून माझा काय फायदाच नाही. तर मी कुठं कामाला जात नाही, काय नाही काय नाही, कामाला जातो, काम नसलं घरी बसतो बा भावा बहिणींनो. मग असून माझा काय फायदा नाही, न- नसून बी माझा काय फायदा नाही. काय तेव्हा मी आईसाठी केलं एवढं? काय नाही केलं मी आईसाठी भावा बहिणींनो. काय काय लय कमेंट येतात, आईचं टेन्शन घेते, हे करते ते करते. आता आई बघ सांभाळतो आईला. मी काय ह्याला काय टाकून ह्याला मी काय देसू काय तेव्हा. तर माझं एवढं होईल तेवढं आता मी तिला ते ते करतोच की. का पहिला काय मी तिला काय म्हणतोय, बाबा तू आहे, तू असं करू नको, तसं करू नको, तुझ्या काय सेवा मी मी नाही करणार. असं कायला बोललो का भाऊ भाऊ भावा बहिणींनो? तिनं काय मलाच नाही हिनं जन्माला घातलं बा भावा बहिणींनो. आम्ही चौघ चौघ जण आम्ही आहे, दोन भाऊ आहेत, दोन दोन बहिणी आहेत त्या. तिनं आम्हाला तिनं आम्हाला जन्म दिला, चौघाला जन्म दिला आहे. आणि भाऊ बहीण त्यांचं कर्तव्य आहे का नाही ते पार पाडते ते या. मोठं बहीण झालं, भाऊ झाला, टकले बहीण झालं. तर माझा काय भावा बहिणींनो तुम्हाला माहीतच आहे, मी आयता खाऊ. असले असे मला भाऊ बहीण म्हणते ते की नुसता नुसत्याला आयता खाया पाहिजे, आता आली आता ह्याला घालेल तर स्वयंपाक पाणी करून. भाऊ बहिणींनो माझा टेन्शन आयला ना कसलंच नाही. त्या दिवशी ते गेले ना बा भावा बहिणींनो. आता आता हिला काय तिला झालंय का ना दुखणं, तिला झालंय का दुखणं, ते टेन्शन घेते या आणि ती रडते भावा बहिणींनो. तिला मा माझं काय याला माझं हिला काय सकाळ तिला टेन्शन नाही बाबा माझं भावा बहिणींनो. असं काय तुम्ही म्हणू पण नका आईमुळं असं होतं तसं होतंय. मग काय काय आड सांगतो मी, मग कुकडचं माझ्या अंगात काय नका असलं काय.
आता मी एवढं तेवढं होतं तेवढं तेवढं मी आयस करतोय भाऊ बहिणींनो. सकाळी आता आयला काय नव्हतं उठा येत, आय काय म्हणलं मला आत नेऊन झोपव. आता आयला थांबता म्हणून तर भाऊ भाऊ बनून आई उठाय बघितलं तिनं, तिला काय उठाय नाही आलं, त्याचा पाय मोगा म्हणजे वाकडा झाला आणि त्या पटले भाऊ बहिणींनो. थांबता म्हणून तर तिनं उठाय तिनं प्रयत्न केला. बाबून अशा आईला म्हणजे प्रयत्न का चालाय, प्रयत्न चालूच आहे इथं चालाय बघते, पण काय नाही भाऊ भाऊ बहिणींनो, त्याचे पाय का ना पाय त्याचं काम द्याय नाही कसलंच. की डॉक्टर बघितलं किती एम डी केलं पण काय नाही भाऊ बहिणींनो फायदा. असे किती माणसं आहेत भाऊ बहिणींनो, त्यांना असं जा झालेलं झालं ते हे झालंय ते बी लय दवाखाना माणसं करते ते करते भाऊ बहिणींनो, त्यांना बी काय फरक नाही पडला. तर माणसानं किती खर्च केला असेल त्यांच्या, म्हणजे कोण असेल ते त्याचे आई वडील असतील कसं कोण असेल भाऊ बहिणींनो, ह्यांनी बी लय खर्च त्यांच्या आईला वडिलाला केला असेल, पण त्यात नाही मग त्याने नीट ना झाली अशी ना झाली.
हं. मी आता काय केलंय देवा?
आता भाऊ बहिणींनो आता आता आकानं तिकडे ट्रीटमेंट आईवर चालू केलं तर बरं का मोठ्या आकानं, पण ते गोळ्या दिल्या तर औषध दिलं त्याला, तसलं प्यायला कसलं औषध आहे समजा त्याला दिलं या, पण तेवढं गोळ्या खाऊन त्याला काय फरक अजिबात नाही पडला बघा.
बर, हा हा, योग योगत आलाय योग.
असं झालं बघा भाऊ बहिणींनो. आता एक एक कुठं कुठं आले काय माहिती नाही बरं का. सकाळी त्याचा फोन आलता यायची म्हणून, आता बघू खूप अजून त्याचा फोन नाही आलाय कुठं आले ते. बाबा चालले वर चालले वर का वरकी वर तर या जायचं दवाखान्यात.
गप. कुठं सांडू नको पाणी.
बाबा माझं का डोकं चालू ना बघा, का गाडीचं खापताय आता ते कोणा किती दिवस लागतात काय माहिती बाबा बहिणी बाबा बहिणींनो.
चटल.
आणि ते काय जवळ पण नाही, लय लांब आहे भाऊ बहिणींनो ते. बाक ते का नाही बाउंड्रीच्या बाहेर गाव आहे ती कर्नाटक, असं जवळ पण नाही भाऊ बहिणींनो गाव लगेच जाऊन यायला.
लय लांब आहे भाऊ बहिणींनो. आता आता तिथे गेलं का ना, चाललो का ना भाऊ बहिणींनो संध्याकाळी, तिथे सकाळ होते बघा पहाट.
फुटलंय का काय येतं पाणी?
लांब लांब आहे बघा ते गाव.
अगं बाई.
भाऊ बहीण आईच्या काय अवस्था बेकार झाली का ना, मला ते बघ बघा सगळं वाटा नाही. इकडचं बघितलं का नाही नुसतं डोळ्यातनं पाणी येतं भावा बहिणींनो. पण काय करायचं आता, देवानं क- देवा देवदेव किती केलं पण काय नाही बरं का. देवाचं बघितलं, देवाचं बी काय नाही, कुठलं काय नाही. दवाखाना केलं, दवाखान्यात फरक पडा नाही. लय बघितलं भावा बहिणींनो, पण काय झालं काय काय एवढं समजत नाही तिला. बघू आता भावा बहिणींनो, तसं बी आपण काय हार नाही बरं का मानणार. आपलं प्रयत्न प्रयत्न आपण चालू ठेवणार आहे चालूच. बाबून जवळ नेटवर्क नाही ना तवर का नाही दवाखाना कुठला कुठल्या दवाखाना सो सो- सोडायचा नाही भावा बहिणींनो. कुठला दवाखाना असू दे, एक बी दवाखाना ना सोडायचा. समजा दवाखान्यात त्याला पळवायची बघा गाडीत घालून. तर त्याचा पातावर नेट नाही का ना तवर त्याला कुठे नाही गेला दवाखान्यात. मग रांगोळ केली का नाही? आंघोळ नाही केली का अजून?
हा?
आंघोळ नाही केली?
केली.
हा, अशी दिसते.
असले दिसते आंघोळ केल्या.
कुठं नका बोलू, केले का नाही सांग.
केली.
नाही केली, पारुशच आहे.
केली. केली. केली.
मग तिकडं जसा जाणार आहे, तिकडं जा जाणार आहे आईला घेऊन दवाखान्यात.
हा. मी पण येणार आहे.
पारुश नाही, पारुश नाहीच.
आ?
असं नाहीच पारुसा, आंघोळ कर.
आंघोळ केली.
नाही केली.
केली.
झोपले भाऊ बनवून नाही.
तिने जेवण मागाशी त्यांना गोळ्या खाल्ल्या त्या आणि आत ना आता इथं बसलो होतो खुर्चीवर. बाबा नाही तर गरीब काय करणार नाही, मग देवळात गेलतो बसायला. आता आलो घरी, इथं खुर्चीवर बसले होते. म्हणजे जाऊ झोपायचं मला बाहेर. चट टाकलं भावा बहिणींनो, त्याला इथं झोपवली कोण भावा बहिणींनो. हे कोण आहे झोपली या. लोक आता भावा तसे चालले वरक वरक बरं का. आता गाडी बघायची या. आला नाही ह्याला आता काय स्टोर काय नाही. आता कधी येते काय माहिती आता बी.